नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली ईश्वरी आता ह्या अर्णवची अपॉइंटमेंट लेटरची सही घेण्यासाठी अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते. अर्णव दुसऱ्या दिशेने तोंड करून उभा असतो. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी बोलते की काय करू आता, कशी सही घेऊ या बॉसची. ईश्वरीला माहीतच नसतं की आता हा बॉस म्हणजे भडकूचंद आहे म्हणून. आता ईश्वरी ही या अर्णवकडे बघते, तेवढ्यात आता अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता अर्णव हा तो कॉल घेणार आणि वळून बघणार, तेवढ्यात आता ईश्वरीच्या हातातील अपॉइंटमेंट लेटरच खाली पडतं आणि ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता ते लेटर खाली पडल्यामुळे इकडे हा अर्णव आपल्या फोनवर नेमकं कुणाचा कॉल आलाय ते बघत असतो. आता ह्या ईश्वरीला कळत नाही की हे लेटर कसं उचलावं. ईश्वरी आपली हळूहळू त्या टेबल खाली ते लेटर उचलण्यासाठी शिरते आणि तेवढ्यामध्ये या ईश्वरीच्या डोक्याला वरतून टेबलच लागतो. ही ईश्वरी खूप मोठ्याने आई ग असं ओरडते. आता अर्णव अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जातं. अर्णव लगेच बोलतो की कोण आहे? आता तर ही टेबलाखाली बसलेली ईश्वरी अर्णवला दिसते, कारण अर्णवने खाली डोकावून बघितलेलं असतं. आता टेबलाखाली ईश्वरीला बघून अर्णवला तर खूप मोठा धक्का बसतो. आता अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. ही मुलगी इथे ऑफिसमध्ये कशी, असा प्रश्न अर्णवला पडतो. त्यानंतर अर्णव खूप मोठ्याने तू इथे असं मोठ्यानेच बोलतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी थोडीशी वरती बघायला जाते तर पुन्हा तो टेबल ईश्वरीच्या डोक्याला चांगलाच लागतो. तेवढ्यात अर्णव लगेच बोलतो की तू आज इथे चक्क माझ्या ऑफिसमध्ये पोहोचली. आता ईश्वरी बोलते की तुम्ही इथे बॉस आहे का? हे ऑफिस तुमचं आहे का? असं ईश्वरी ह्या बॉसला म्हणजे अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की म्हणजे माझं नाही ऑफिस, मग कुणाचं असणार? बाहेर बोर्ड नाही बघितला का? तुला वाचता येत नाही का? माहीत नसल्याचं नाटक कशाला मला दाखवतेस? असं पण अर्णव या ईश्वरीला खूप भडकत बोलत असतो आणि ईश्वरीला बोलतो की काय काम आहे तुझं इथं? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मी इथे नोकरीसाठी आले आहे. असं जेव्हा ईश्वरी बोलते त्यावेळेस अर्णव बोलतो की तुला कुणी दिली इथे नोकरी? अगं तुला इथे नोकरी द्यायची सुद्धा तुझी लायकी नाही आहे, असं पण अर्णव खूप मोठ्याने ईश्वरीला बोलतो आणि सर्व बाहेर स्टाफ जो असतो त्यांना सर्वांना ह्या अर्णवचा ओरडलेला आवाज गेलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जयआत्या घरामध्ये चहा पित असतात. राकेशजी हळूच दरवाजाच्या तिथे येतो आणि ईश्वरी घरामध्ये आहे की नाही ते हळूच डोकावून बघतो, परंतु ईश्वरी घरात नसते. तेवढ्यात राकेश लगेच फोन लावतो आणि खूप मोठ्याने हॅलो असं बोलतो. इकडे जयआत्या तर घरात चहा घेत असते. इकड्यामध्ये राकेश आता लगेच खूप मोठ्याने बोलतो की मी डब्याचे रेट्स विचारायला कॉल केला होता, ते काम होतं माझं. तेवढ्यात इकडे जयआत्या हे सर्व काही राकेशचं बोलणं ऐकते. तेवढ्यात राकेश बोलतो की काय, एकाच वेळी जेवणाचे दोनशे रुपये म्हणता का तुम्ही? मग दोनशे रुपये म्हणजे दिवसाचे चारशे रुपये नाही परवडणार मला. महिन्याला तर बारा हजार रुपये होतात होते. नाही नको मला तुमची मेस, असं पण इकडे राकेशजी फोनवर बोलत असतो.
हा राकेश फोन ठेवतो. इकडे ही जयात्या या राकेशला घरामध्ये बोलावते. आता राकेश लगेच आपल्या पायामधील बूट काढून येतो. इकडे जयात्या नमुताईला राकेशजीसाठी चहा सांगते. राकेश आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं चहा आलाय, मला चहा तर हवा होता. जयात्या इकडे आता लगेच या राकेशला बोलते की अहो तुमच्या जेवणाचं काय? त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की डबा लावणार होतो मी, परंतु डबा खूप महाग आहे, वडापावच्या गाड्या आहेत, तर मग मी वडापाव खाईल आणि दिवस काढेल आणि चहा बिस्किटं खाऊन दिवस काढेल, असं पण राकेश जय आत्याला सांगतो. तर जय आत्या बोलते की अहो वडापाव आणि चहा बिस्किट याने कुठे दिवस निघतात का हो? तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्या घरी आजपासून जेवत जा रोज. तर नमू बोलते की हो आत्या बोलते ते बरोबर बोलते. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की नाही नाही अहो माझं कशाला ओझं, तुम्हाला त्रास नसताना, असं पण राकेश ह्या जय आत्याला बोलतो. त्यावेळी जय आत्या बोलते की अहो आमच्या घरी तसाही तीन माणसांचा स्वयंपाक अगदी रोज रेडीच असतो, मग तुम्ही रोज जेवल्याने काय प्रॉब्लेम होणार? जय आत्या जेव्हा राकेशला बोलते, आता मित्रांनो ह्या राकेशचा सर्व काही एक प्लॅनिंगच असतो. याला फक्त ह्या जय आत्याच्या घरामध्ये घुसून ईश्वरीवर लक्ष ठेवायचं असतं, ईश्वरीला ताब्यात आणायचं असतं, परंतु ह्या जय आत्याच्या हे लक्षातच येत नसतं. त्यानंतर इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की चला आता काय घरात घुसण्यासाठी आपल्याला खूप मोठा पॉईंट मिळालेला आहे, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीवर खूप भडकलेला असतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की गरजच इथे नव्हती ना यायची, तुला जर नोकरी करायची आहे तर त्यासाठी स्वतःला प्रूव्ह करावं लागतं, जॉब करण्यासाठी सुद्धा स्किल असावं लागतं. तू तर काय बोलली होती की माझा माझ्यावर खूप कॉन्फिडन्स आहे, आज कशाला आली माझ्यासमोर भीक मागायला, असं पण इकडे हा अर्णव जेव्हा या ईश्वरीला बोलतो त्यावेळेस आता इकडे अर्णव या ईश्वरीला थोडासा धक्का देतो. ईश्वरी खाली पडणार तर अर्णव लगेच ईश्वरीचा हात जोरात पकडतो. ईश्वरी अर्णवकडे खूप रागाने बघत राहते, अर्णव सुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी सुद्धा अर्णवकडे बघते. अर्णव ईश्वरीला बोलतो की काय म्हणालीस की मी नोकरीसाठी इथे आले, लायकीपेक्षा जास्त कॉन्फिडन्स जर असेल ना तर असा तोल जातो बघ, मग मी हात पकडून तुला सावरलंय, नाहीतर गेली असती खाली तोंडावर पडून, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की सोड माझा हात. त्यावेळेस इकडे अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. दुसरीकडे लावण्यही इकडे बाहेर आलेली असते. लावण्य मुलींना विचारते की ए I R का एवढा चिडलाय? तेवढ्यात त्या मुली बोलतात की ती मुलगी ए आय आरच्या रूममध्ये गेली आहे. आता लावण्य लगेच पाठीमागून ए आय आरच्या रूममध्ये जाते. इकडे ह्या मुली खूप खुश होतात. इकडे लावण्यही समोर येते तर अर्णवने ईश्वरीचा हात पकडलेला असतो. हे सर्व लावण्य बघते. त्यानंतर आता लावण्य ही या अर्णवकडेच बघत राहते. दोघांनी एकमेकांचा हात पकडलेला असतो. तर लावण्या लगेच या अर्णवला बोलते की यार हे काय चालू आहे? तर अर्णव या लावण्याला गप्प बस असं बोलतो. त्यानंतर इकडे हा अर्णव बोलतो की काय करू, धरू हात की सोडू हात तुझा? तर ईश्वरी अर्णवकडेच बघत असते. त्यानंतर लावण्याला हे देखवतच नसतं. लावण्याचा खूप जळफाट होतो. तर इकडे ईश्वरी बोलते की नको त्या व्यक्तीने सावरण्यापेक्षा मी धडपडलेलीच बरी. पण इकडे ही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते त्यामुळे मी पडून मला लागलं तरी थँक्सच म्हणेल, असं पण ईश्वरी या अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की ओके, एवढा माज आहे ना तुला, चल देतो सोडून, असं म्हणत आता अर्णवने या ईश्वरीचा हात सोडून दिलेला असतो आणि ईश्वरी ही पुन्हा खाली पडलेली असते. ईश्वरी ते अपॉइंटमेंट लेटर एका आपल्या हातामध्ये घेते आणि खालीच पडून आई ग आई ग असं म्हणत असते. त्यानंतर इकडे घरामध्ये अंजली बसलेली असते. अंजलीचं डोकं दुखत असतं. तेवढ्यामध्ये अंजली आजीला सांगते की खूप डोकं दुखतंय, थोडीशी ब्लॅक कॉफी घ्यावी लागते. तेवढ्यामध्ये मामी तिथे येतात. मामी लगेच बोलतात की काय गं, जावई बापूंनी तर डोकेदुखी नाही ना वाढवली काही तुझी? तेवढ्यात आजी लगेच बोलतात की अगं तुझं बोलणं काय, तू बोलतेस काय, उचलायची जीभ आणि लावायची टाळूला, डोकेदुखी वाढवली नाही याचा अर्थ काय सांग ना. अगं तू मुद्दामून बोलते, आम्हाला टोचून बोलते, तुझं हे सर्व काही कळतं, बोलण्यामागचा हेतू आम्हाला, असं आजी या मामींना सांगतात. त्यानंतर अंजली बोलतात की जाऊ दे आजी. तर आजी बोलतात की तू प्रत्येक वेळेस पाठीशी घालते अंजलीच्या चुका, कशाला हिला एवढं पाठीशी घालते गं? घरच्या सुनेने फक्त नाती आणि घरातली सर्व कामे बघायची असतात. नीट समजावून सांगावं लागेल तुला, काय गरज आहे असं टोचून बोलायची गं तुला? आजी या असं मामीला चांगलंच खडसावतात. त्यावेळेस मामी बोलतात की अहो आजी, माझा तसं काहीच हेतू नव्हता. आजी बोलतात की बस शांत, आम्हाला सांगते चालली सांगायला, माझा काही हेतू नव्हता. घरच्या जावयाबद्दल काय बोलायचं आणि काय नाही याचा आधी विचार कर आणि मग बोलत जा. डायरेक्टली असं बोलत नको जाऊ माझ्या अंजलीसमोर, वाटेल ते बोलशील आणि ते खपवून घ्यायचं, ते ऐकून नाही घेणार मी, जमणार नाही अजिबात ते. इथून पुढे जावई बापूंविरुद्ध एक जरी शब्द काढला ना तर गाठ माझ्याशी आहे. ज्यावेळेस तू लग्न करून आली होती ना त्यावेळेस अविनाशला चांगली बायको मिळाल्याचं समाधान मला वाटलं होतं. खरोखर मुलीचा संसार नाही परंतु मुलाचा संसार तरी सुखाचा होईल, परंतु तुझा मुलगा लग्नाला आला तरी पण समंजसपणाचा लवलेश तुझ्यात नाहीच ग अजिबात, असं पण आजी या मामीला सांगतात. तर आता इकडे या अंजलीला खूप वाईट वाटतं. मामी लगेच झटक्याने तिथून निघून जाते. अंजली आजीला बोलते की अगं आजी जाऊ दे, तू बोलली एवढीच, जाऊ दे, तिला राग आला आहे. त्यावेळेस इकडे आजी बोलते की अगं हिला आज नाही ओळखत, तू तिला फसत असशील, मी नाही फसणार तिला, खूप एक नंबरची नालायकबाई आहे ती, माझा अविनाश तिला सांभाळून घेतो म्हणून, नाहीतर यांच्या संसाराचं काही खरं नव्हतं, असं पण आजी या अंजलीला सांगतात. त्यावेळेस अंजली बोलते की जाऊ दे अगं आजी, आज तिचा वाढदिवस आहे, नेमका वाढदिवस आहे आणि तू तिला बोलली खूप, असं पण अंजली या आजीला सांगते. तर आजी बोलते की अगं तू आठवण करून द्यायची ना मला तशी. तर अंजली लगेच बोलते की अगं आम्ही तिला अजून विश पण नाही केलं, संध्याकाळी आम्ही तिला सरप्राईज देणार आहोत. तर आजी बोलते की जाऊ दे, ह्या वाढदिवसाच्या दिवशी तरी देवा तिला सद्बुद्धी दे, असं पण हात जोडून देवी मातेला ही आपली आजी बोलते.
त्यावेळेस इकडे अंजली आता बोलते की वाढदिवसाच्या दिवशी यांच्या दोघीत वाद झाले. दुसरीकडे आता ईश्वरी जी ऑफिसमध्ये खाली पडलेली असते तर लावण्य ईश्वरीवर भडकते. लावण्य लगेच ईश्वरीला बोलते की तू इथे कशाला आलीस आणि माझ्या परमिशनशिवाय यारच्या रूममध्ये कशी शिरली, असं पण लावण्य ह्या ईश्वरीला बोलते. त्यावेळेस अर्णव बोलतो की हिला जॉब कोणी दिला. आता लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. लावण्य बोलते की मला पण माहीत नाही. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की हिला अगोदर आत्ताच्या आत्ता बाहेर काढ, मला बाकी काही सांगू नको. त्यावेळेस इकडे अर्णव आता खूप भडकलेला असतो. इकडे लावण्य लगेच ईश्वरीला घेऊन बाहेर जाते. इकडे मामी ही आतमध्ये येते. मामी लगेच बोलते की बड्डेचं मला खूप छान गिफ्ट मिळालं आहे बरं का. अविनाश रूममध्ये बसलेले असतात. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलते की ऐकलं का तुम्ही, तर अविनाश नाही असं बोलतो. त्यानंतर इकडे ही पुन्हा मामी बोलते की माझा शाप आहे, मला आज वाढदिवसाच्या दिवशी त्या आईने बोलली ना, मला बोलली ना लागेल, आता बघा ह्या घराला मी कसा शाप देते तो, असं पण मामी या अविनाशला सांगतात. इकडे असं बघायला मिळतं की आता ही लावण्य या ईश्वरीवर खूप भडकलेली असते. लावण्य या ईश्वरीला बोलते की तू स्वतःला कोण समजतेस ग, तू डायरेक्टली का रूममध्ये त्या मुलींमधून तुला सिलेक्ट केलं आणि तू स्वतःचा शहाणपणा करायला शिकली आणि डायरेक्टली यार समोर गेली तू. अगं इथे दहा दहा वर्ष काम करणाऱ्या एकसुद्धा त्या केबिनमध्ये जात नाही आणि तू पहिल्याच दिवशी त्याच्या केबिनमध्ये शिरली, असं पण इकडे ही लावण्य या ईश्वरीला बोलते. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की मी हे अपॉइंटमेंट लेटर घेऊन गेले होते साहेबांच्या रूममध्ये. तेवढ्यात आता इकडे ही लावण्य लगेच ते अपॉइंटमेंट लेटर फाडून टाकते. इकडे ही सर्व ईश्वरी बघत असते. ईश्वरीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं की आपण जे अपॉइंटमेंट लेटर घेऊन तिकडे चाललो आणि हिने हे फाडून टाकलं. त्यानंतर इकडे ईश्वरी आता ते फाटलेलं अपॉइंटमेंट लेटरकडेच बघत राहते. इकडे ही लावण्य ते अपॉइंटमेंट लेटर फाडते आणि या ईश्वरीच्या तोंडावर फेकून देते. त्या मुलीसुद्धा बघत असतात. इकडे हे सर्व बघून ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर लावण्य बोलते की मी तुझ्यासारख्या मुलींना खूप ओळखतेस, मला माहीत आहे ए आर खूप सेलिब्रिटी मोठा माणूस आहे, त्यामुळे तू तिथे गेली होती, चल निघ इथून आत्ताची आत्ता, असं म्हणत लावण्य ईश्वरीला जोरामध्ये खाली ढकलून देते. सर्व स्टाफ ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे ईश्वरीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, डोळ्यांतून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता मित्रांनो उद्याच्या भागामध्ये ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की मला आता हा जॉब सोडून चालणार नाहीये, मला आता हा जॉब करावाच लागणार आहे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी पुन्हा ह्या आपल्या अर्णवच्या ऑफिसमध्ये जाते आणि अर्णवला बोलते की स्वीकारलाय मी आता हा जॉब, बघा तुम्ही, मी आता हा जॉब जो काही स्वीकारलेला आहे तो मी करणार म्हणजे करणार. त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की चल देतो मी तुला नोकरी, मी पण तुला असं नोकरी देतो, तू पंधरा दिवसामध्ये माझं जे तुला चॅलेंज असणार आहे ते चॅलेंज तुला पूर्ण करून दाखवावं लागणार आहे. तू फक्त पंधरा दिवस माझ्या ऑफिसमध्ये काम कर माझे असिस्टंट म्हणून, असं पण इकडे अर्णव आता या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की चॅलेंज ॲक्सेप्टेड, मी तुम्हाला तुमची असिस्टंट म्हणूनच इथे काम करून दाखवते, असे पण इकडे ईश्वरी या लावण्यासमोर या अर्णवच्या हातामध्ये हात देते आणि त्याचं चॅलेंज ॲक्सेप्टेड करते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.
तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यास Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.